शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे या ठिकाणचे बाजारभाव, त्यानंतर या ठिकाणी सोलापूर या ठिकाणचे बाजारभाव, त्यानंतर मुंबई या ठिकाणचे बाजारभाव आणि lasalgaon या ठिकाणचे बाजारभाव, Nashik जिल्ह्यातील बाजारभाव, पुणे भागातील काय बाजारभाव चालू आहे, 2400 रुपयापर्यंतचे बाजारभाव कुठे चालू आहे, कांद्याच्या भावात वाढ झाली, कुठे झाली, काय झाली, सविस्तर संपूर्ण आवकेसह बाजारभाव आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोडसाला बेल आयकॉन म्हणजे घंटा बसू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोच असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. जसं की तुम्ही स्क्रीन शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजीचे बाजारभाव. लोकल कांद्यासाठी आज आवक 8226 क्विंटलची दाखल झालेली आहे. तर त्याला बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर कमीत कमी 800, जास्तीत जास्त 2400 आणि सरासरी 1600 रुपयापर्यंतचे बाजारभाव पुणे बाजार समितीमध्ये बघायला भेटले. त्यानंतर मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा बटाटा मार्केट यार्डामध्ये आज या ठिकाणी हे 1 किलो प्रमाणाचे बाजारभाव, परंतु तुम्हाला क्विंटलप्रमाणे सांगणार आहे. MH गोळा कांदा 2100 ते 2300 रुपयापर्यंत आज विकला. MH 1 number कांदा 1700 ते 2000, MH 2 number कांदा 1500 ते 1600, MH गोल्टा कांदा 1100 ते 1400, MH Golti 800 ते 1000, MH Chopra W खात 500 ते 1100, सफेद पांढरा कांदा आज 1800 ते 2000 रुपयापर्यंत आज रोजी पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीनंतर lasalgaon बाजार समितीमध्ये 1800 रुपयापर्यंत पांढऱ्या जातीच्या कांद्याचे बाजारभाव ते 2000, 1800 ते 2000 या रेंजमध्ये चालू आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे बाजारभाव आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon दिनांक 20 फेब्रुवारी 2024 मंगळवारचे बाजारभाव. एकूण कांदा लिलावामध्ये 340 नगांची आवक, लाल कांदा 340 नग, उन्हाळा कांद्यासाठी आवक नाही. कांदा आवक अंदाजे क्विंटलमध्ये जर बघितले तर 6500 क्विंटलची आवक दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितले तर लाल कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 1952, सरासरी 1600 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. उन्हाळा कांद्याची आवक नाही आणि बाजारभावसुद्धा उपलब्ध नाही. यानंतरच्या व्हिडिओमध्ये सोलापूर या ठिकाणचे लाईव्ह अपडेट जाणून घेणार. हे होते आजचे कांद्याचे बाजारभाव आणि भावात सुधारणा झाली 2400 रुपयापर्यंतचे या ठिकाणी लोकल कांद्यासाठी मार्केट चालू आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये जे काही लाईव्ह अपडेट भेटतील त्यांच्या संदर्भातील लाईव्ह अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचले. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा.